आपण ऐकत आहात Pu La Deshpande लिखित Apurvai. संन्याशाच्या लग्नाची तयारी शेंडीपासून होते म्हणतात. माझ्या परदेशगमनाची तयारी नक्की कशापासून सुरू झाली हे सांगणं अवघड आहे. मात्र संन्याशाला शेंडीची गाठ मारायला लागणार नाही इतका वेळ मला टायची गाठ मारायला लागला. विमानात पाऊल ठेवण्यापूर्वी सुमारे 5-6 तास मला टाय बांधता येत नाही हे कुटुंबातल्या जवळजवळ प्रत्येकाने पटवून दिलं आणि हळूहळू गळ्याच्या गाठीपासून बुटाच्या गाठीपर्यंत अनेक तऱ्हेच्या गाठी मारण्यापासून त्या सोडण्यापर्यंत त्या 5-6 तासात पाश्चात्य रीतिरिवाजांबद्दल परदेशात गेलेल्या व बऱ्याचशा न गेलेल्या लोकांनी माझी बौद्धिक घ्यायला सुरुवात केली. तत्पूर्वी माझा उभा पंधरवडा परदेशी कसे वागावे हे निमूटपणे ऐकण्यात गेला होता. माझा चालू बूट निकामी ठरवून इंग्रजी हवेला टिकेल असाच बूट मी करवून घेतला पाहिजे असा बूट निघाला. शेवटी कुलाब्यातल्या एका चिनी चांभाराकडून 48 रुपयांचा बूट मी गळ्यात बांधून घेतला. बरेच दिवस त्या बुटाला पाय लावायची मला हिंमतच होत नव्हती. आजवर कोल्हापुरी पायताण अगर तत्सम चपलेला सोकावलेला माझा पाय बुटात बसायला तयारच होईना. एकतर चालू साईजची चप्पलही माझ्या पायात सहजासहजी बसत नाही. परमेश्वराने मुळातच मला घडवताना देहाच्या भविष्यकालीन विस्ताराचा अंदाज घेऊन दोन पाय देण्याऐवजी चांगली पायाभरणी केल्यासारखे लंबे चौडे पाय दिलेत. त्यामुळे माझ्या पायाचं माप त्या चिनी चांभाराच्या पाददृष्टीत फारच भरले. Very big feet, very very big असं म्हणत त्याने माझ्या पायाचं माप घेऊन असल्या पायांना जोडे शिवणाऱ्याच्या पायात वास्तविक मी माझ्या कातड्याचेच जोडे उपकारादाखल घातले पाहिजेत असा चेहरा करून माझ्या पायाला जोडे शिवायला कबुली दिली. किंमत ऐकल्यावर त्यापेक्षा त्या न झालेल्या इंग्रजी खेटराने त्याने मला हाणलं का नाही असा एक विचार डोकावला मनात. जी गत बुटाची तीच सुटाची. आजवर कुठल्याही शिंप्याने माझे कपडे बिघडवल्याचं माझ्या स्मरणात नाही. कारण कपडे बिघडतात म्हणजे नक्की काय होतं हे मला कपडे घालायला लागल्याला इतकी वर्ष लोटून आजही कळलेलं नाही. परंतु इंग्लंडमध्ये कपड्यांच्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे हे असंख्य लोकांनी बजावल्यामुळे जाणकार मित्रांच्या सल्ल्याने चिनी चांभाराच्या नजीकचाच फक्त विलायतेला जाणाऱ्या लोकांचे कपडे शिवणारा शिंपी शोधावा लागला.
या सद्गृहस्थाची माझ्या बाबतीतली भावना काही निराळीच दिसली. प्रथम, मी विलायतेला जाणाऱ्या मंडळींपैकी आहे या घटनेवर त्याचा विश्वासच बसेना. दुसरी गोष्ट, विलायतेला त्याने शिवलेले सूट हिंडत असल्याच्या जोरावर तो कापड फाडल्यासारखं इंग्रजी फाडत होता. मी त्याच्याशी हिंदी बोलत असूनही त्याने इंग्रजी आवरलंच नाही. अर्थात माझं हिंदी त्याच्या इंग्रजी इतकंच बिनस्तराचं होतं, हा भाग निराळा. तिसरी गोष्ट म्हणजे त्याने प्रथम मापाला हात घालण्याऐवजी लंडनला आपले सूट पाहून अनेकांनी काय काय अभिप्राय व्यक्त केले आणि पिकॅडली सर्कसमधले शिंपी देखील आपण शिवलेला सूट घातलेल्या हिंदी तरुणांना वाटेत अडवून शिंप्याचं नाव कसे विचारतात इत्यादी गोष्टी काही कारण नसताना सांगितल्या. अनुभवांती हे सगळं खोटं ठरलं. मी त्याचा सूट घालून पिकॅडलीच्या शिंप्यांच्या दुकानांपुढून अनेक वेळा गेलो. मला फक्त त्याने शिवलेला काळा जोधपुरी कोट घालून जाताना एका गोऱ्या कामगाराने काळा पादरी समजून हॅट काढून नमस्कार केला. मापं घेताना तर ह्या विलायती सुटाच्या तज्ज्ञाने माझे खांदे कसे वाकडे आहेत असतील, पण हे सांगायची काय गरज आहे? माझं पोट व छाती एकाच मापाची कशी आहे, माझ्या मानेला शेप कसा नाही व चालताना माझ्या त्या शेप नसलेल्या मानेला पोक कसं येतं वगैरे फालतू परीक्षणं केली. अनेक वेळा मला ट्रायलला बोलावलं. इंग्रजीत गुन्हेगाराच्या चौकशीला ट्रायल हा शब्द का वापरतात हे मला इतक्या वर्षांनंतर या शिंपीदादाच्या दुकानात कळलं. प्रत्येक ट्रायल म्हणजे ट्रायलच होती. दरवेळी तो माझ्या अंगावर काही ठेगळं चढवी आणि "No, no, no, your tummy, oh, your left shoulder shorter than the right" असं पुटपुटून माझ्या अंगावर आपल्या हातातल्या खडूनी रेघोट्या ओढी. शेवटी एकदाचा तो सूट झाला. तो मी अंगावर चढून अपराध्यासारखा त्याच्यापुढे उभा राहिलो आणि "तुमचे सगळे डिफेक्ट्स मी खुबीने झाकले आहेत, आता खुशाल हा सूट घालून लंडनमध्ये फिरा, तुम्हाला मरण नाही" असा निकाल देऊन जवळजवळ अर्धसहस्र रुपयांनी माझा जुना खिसा
Sample complete. Ready to continue?